आदरणीय शिक्षकवृंद, माता भगिनींनो आणि प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो. चूल आणि मूल या फेऱ्यात युगानुयुगे अडकलेल्या स्त्रीला सावित्रीमाई व महात्मा फुले यांनी ज्ञानाचा प्रकाश दिला. ज्या काळात मुलीने पुस्तक हातात घेतले म्हणून दगड, शेण, शिव्या मिळत होत्या, त्या अंधकारमय काळात पहिली शिक्षिका, पहिली क्रांतीज्योती बनून सावित्रीमाई आपल्या समोर उभ्या राहिल्या. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण सहज मिळालं म्हणून स्वीकारलं नाही, त्यांनी ते लढून मिळवलं. दररोज शाळेत जाताना त्यांच्या अंगावर शेण फेकलं जायचं, अपमान, बहिष्कार सहन करावा लागायचा, पण त्यांनी पुस्तक खाली ठेवलं नाही. विद्यार्थी मित्रांनो, ही तलवारीने जिंकलेली लढाई नाही, ही विचारांनी जिंकलेली क्रांती होती. आज प्रत्येक क्षेत्रात स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून उभी आहे. हे सावित्रीमाई आणि ज्योतिबांच्या संघर्षाचं फळ आहे. आज या पवित्र दिनी संकल्प करूया, प्रत्येक क्षेत्रात स्त्री पुरुष समानता पाळूया, प्रत्येक स्त्रीला आदराची, समानतेची वागणूक देऊ. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे भावपूर्ण वंदन. मित्रांनो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित हे छोटेसे सुंदर भाषण आपल्याला आवडल्यास या भाषणाला लाईक करा. तसेच आमचे चॅनल गगनभरारी Limitlessला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.